नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण आषाढी स्पेशल उपवासाचे पदार्थ बघणार आहोत. सगळे पदार्थ बघून झाले, खिचडी झाली आहे, वडे झालेत, सगळ्या प्रकारचे स्नॅक्स झालेले आहेत. तर आता एक दोन तुम्हाला मी मस्त पदार्थ दाखवणार आहे. त्यातले एक आहे सार आणि एक आहे बन. तर आज जे आपण सार बनवणार आहे ते आहे अननसाचा सार आहे. बाहेर मस्त आषाढातला पाऊस पडत असतोय आणि उपास, त्याबरोबर गरम गरम प्यायला आणि वरीच्या भातावर खायला हे सार अतिशय छान लागतं. अतिशय मस्त चटपटीत छान स्वादाचं हे सार तयार होतं. आणि काहीतरी मुलांना गोड पाहिजे असतं, हौशेने उपवास केलेला असतो तर मुलांना काहीतरी गोड खायला हवं असतं. तर मँगलोर उपवासाचे बन करणार, मँगलोरी उपवासाचे बन करणार आहे. तर त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते. अननसाचं सार करण्यासाठी सगळ्यात प्रथम आपण अननसाचे काप करून घेतलेले, गूळ लागणार आहे, तिखट लागणार आहे, चवीनुसार आपल्याला सेंदव मीठ लागणार आहे. हे आहे साबुदाण्याचं पीठ, जिरा आहे आणि तूप आहे. तुम्ही जर जिरा खात नसाल उपवासाला तर तुम्ही स्किप करू शकता. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. आपण अननसाचे काप आणि साबुदाण्याचं पीठ मिक्सरमधून चांगलं बारीक पाणी घालून वाटून घेणार आहोत. अननसाचे काप आणि साबुदाण्याचं पीठ आपण असं मिक्सरमधून छान गुळगुळीत वाटून घेतलेलं आहे. ह्यामध्ये आणखीन पाणी आपल्याला वा वाढवायचं आहे, खरं ते फोडणी घातल्यानंतर वाढवायचं आहे. तर आता आपण ह्याला फोडणी घालूया. आपण पॅन गरम करायला ठेवलेलं आहे. पॅनमध्ये तूप घालायचं आहे. आपलं तूप मीडियम गरम झालं की त्यामध्ये जिरे घालायचे. आता आमच्याकडे जिरे खातात म्हणून मी जिरे घातलेले. तुम्हाला तुमच्याकडे जिरे खात नसतील तर तुम्ही जिरे घालू नका. खरंच जिऱ्याने छान स्वाद येणार आहे. जिरे आपले छान तडतडले की तिखट घालायचं आहे आणि तिखट चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण जे मिक्सरमध्ये वाटलेलं वाटण आहे ते घालायचं आहे आणि आता ह्यामध्ये थोडंसं पाणी वाढवायचं आहे. आता हे मिक्सरमधून आपण जे वाटलेलं पाणी आहे त्यामध्येच पाणी घालून साराचं प्रमाण वाढवायचं आहे. तुम्हाला सार कितपत पातळ हवं त्याच्यावर तुम्ही सार करू शकता, कारण काय आहे, साबुदाण्याचं पीठ आहे त्यामुळे सार थोड्या वेळाने आणि घट्ट येणार आहे. तिखटसुद्धा तुमच्या आवडीनुसार घाला, किती तुम्हाला घरात तिखट आवडते त्यानुसार घाला. चवीनुसार मीठ घाला. मी हे सेंदव मीठ वापरले, पुष्कळजण सेंदव मीठ हे उपासाला वापरतात.
अशी ही छान कढी तयार होते. आता ह्याला थोडीशी उकळी आली की ह्यामध्ये गरजेनुसार गूळ घालायचं आहे, कारण काही अननस आंबट असतात, काही अननस गोड असतात. माझा थोडासा आंबट गोड अननस आहे, त्यामुळं मी थोडेसे जास्त गूळ घालते आहे. तिखटसुद्धा टेस्ट करून तुम्ही तिखट घाला, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की किती आपल्याला सार तिखट करायचं आहे. आता याला छान उकळी येऊ दे, एकसारखं हलवत राहायचं आहे, कारण साबुदाण्याचं पीठ आहे, खाली लागण्याची शक्यता असते, त्यामुळं तुम्ही सार सारखं एकसारखं हलवा. आपल्या साराला अशी छान उकळी आलेली आहे. आता आपण हे गरम गरम सार सर्व करूया. वरीच्या भाताबरोबर एवन तुम्ही साबुदाण्याबरोबर सुद्धा छान लागतात. साबुदाण्याची खिचडी असते त्याच्याबरोबर सुद्धा छान सर्व होतं. आता आता आपण पुढची डिश करायला घेऊया, ते म्हणजे उपवासाचे मँगलोरी बन. आपल्याला उपवासाचे मँगलोरी बन करण्यासाठी केळी लागणार आहे. ही अतिशय पिकलेली छान केळी घ्यायची, ह्याच्यापेक्षा जास्त पिकलेली केळी असतील तरी चालतात. जेव्हा आपल्या घरात केळी राहतात आणि पिकतात तेव्हा हे मँगलोरी उपवासाचे बन केले तरी छान लागतात. तेव्हा आपण आता आषाढी एकादशीसाठी मुलांना खास स्पेशल हे मँगलोरी बन करणार आहोत. तर हे त्यासाठी केळी लागणार आहे, साखर लागणार आहे, सगळ्यात पहिल्यांदा वरीचं पीठ लागणार आहे, राजगिरा पीठ लागणार आहे, जिरे लागणार आहे, हाताला लावण्यासाठी तूप लागणार आहे, तळण्यासाठी खाद्यतेल लागणार आहे आणि हे आहे वेलची पावडर, मीठ घातलं आहे चवीनुसार घालायचं आहे त्यामध्ये, आणि हे आहे आपला खायचा सोडा. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. केळं सोलून साखर घालून मिक्सरमधून वाटून घ्यायचं, त्यामध्ये हा वरीचं पीठ, राजगिऱ्याचं पीठ, जिरे घालायचे, त्याचबरोबर सोडा घालायचा आहे, मीठ घालायचं आणि वेलची पावडर घालायचं आहे आणि कमीत कमी सात ते आठ तास हे पीठ भिजायला ठेवायचं आहे. हे पीठ भिजल्यानंतर असंच हलकं असणार आहे. ह्याला मी तुपाचा हात लावून ठेवलेला आहे आणि असं हलकं पीठ झालेलं आहे. आता ह्याचे ह्याचे आपण बंद करायला घेऊ घ्यायचे आणि तळायला घ्यायचे. तर तुपात तळू शकता किंवा तेलात तळू शकता. आपण एका बाजूला तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि प्लास्टिकच्या पेपरला तुपाचा हात लावलेला आहे. एक छोटा तो गोळा घ्यायचा ह्या पिठाचा आणि त्याच्यावर छोटे छोटे बन थापायचे. आपलं तेल छान गरम झालेलं आहे. आता जो आपण थापून ठेवलेला बन आहे तो त्यामध्ये सोडायचा आहे आणि जोपर्यंत बन वर येत वर येत नाही तोपर्यंत गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची. बन वर आला की मग गॅसची फ्लेम आपण मीडियम करायची आणि एक त्याच्यावर तेल टाकत बन हा भाजून घ्यायचा आहे.
आपला असा छान बन तयार होतो. मस्त टमटमीत फुगलेला, दोन्ही बाजूनी असा ब्राऊन रंगाचा बन आणि आत खूप छान जाळी तयार होते त्याला. तर हा आपला उपासाचा बन झालेला आहे. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया.
एकादशीसाठी स्पेशल मेनू अननसाचा सार आणि मँगलोरी उपासाचे बन, तर त्याचा आपण छान स्वाद घ्यावा. प्लीज मला कमेंट करून सांगा या तुम्हाला डिशेस कशा वाटल्या.